दोन हजार चोवीस या वर्षी सत्यशोधक आणि पंचक या चित्रपटासोबतच पाच जानेवारी रोजी आणखी एक चित्रपट प्रदर्शित झाला आणि तो म्हणजे ओले आले. या चित्रपटाच्या हटके नावापासूनच याची चर्चा सुरू होती. तसाच हा चित्रपट आपली बॉक्स ऑफिसवर देखील चांगला चालला. ओले आले या चित्रपटाची स्टोरी आहे ओमकार लेले आणि आदित्य लेले या बापलेकाच्या जोडीची. फॅमिली आणि लाईफ पार्टनर यातील एका नात्याला अधिक प्राधान्य देऊन आपण गल्लत करतो. तसंच काहीतरी ओमकार आणि आदित्य यांच्या आयुष्यात घडताना आपल्याला पाहायला मिळतं. जेव्हा आई वडील वृद्ध होत असतात त्यावेळी मुलं मात्र त्यांच्या करिअरच्या मागे पळत असतात. त्यामुळे त्यांना अशा वेळी ना स्वतःला द्यायला वेळ असतो ना कुटुंबाला. तरुण मुलगा आणि वृद्धत्वाच्या दिशेने झुकलेले वडील यांच्यातील नात्यावर या चित्रपटाची स्टोरी आहे. ओले आले या चित्रपटाचे दिग्दर्शन आणि कथालेखन विपुल मेहता यांनी केले आहे. या चित्रपटात अभिनेते मकरंद अनासपुरे यांनी साकारलेला बाबूराव आणि अभिनेत्री सायली संजीव हिने साकारलेली कियारा या चित्रपटात वेगळी मजा आणतात. तर अभिनेता सिद्धार्थ चांदेकर याने आदित्य लेले तर अभिनेते nana patekar यांनी ओमकार लेले ही भूमिका साकारली आहे. हा चित्रपट प्रेक्षकांना शेवटपर्यंत खुर्चीवर खिळवून ठेवण्यास यशस्वी होतो. विशेष म्हणजे ओले आले चित्रपट शंभर दिवसांहून अधिक काळ चित्रपटगृहात राहणारा या वर्षातला पहिला चित्रपट ठरला. ओले आले हा चित्रपट घर बसल्या पाहण्यासाठी अजून काही दिवस तुम्हाला वाट पाहावी लागेल, कारण ओले आले हा चित्रपट कोणत्याही ओ टी टी प्लॅटफॉर्मवर अजूनपर्यंत प्रदर्शित झाला नाही आहे. तर अशा रीतीने जो आहे ओले आले हा चित्रपट जो आहे तो या नवीन वर्षात म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये एक चांगला कलेक्शन देणारा चित्रपट ठरला असे म्हणायला काही हरकत नाही.